हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला वरणाची एक खूप जास्त वेगळी रेसिपी शेअर करणार आहे. नेहमीचं तेच तेच वरण खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, तर चला आज काहीतरी वेगळं आणि छान करूया. तर पाहू शकता तुम्ही इथे मी वरणासाठी काही साहित्य काढ काढून ठेवले. सगळ्यात आधी तर ही डाळ कोणती आहे याचा तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल. ही वाटाण्याची डाळ आहे, पण जर तुमच्याकडे ही डाळ नसेल तर काही काळजी करायची गरज नाही आहे. तुम्ही वाटाण्याच्या डाळीऐवजी तुरीची डाळ घेतली तरीसुद्धा चालणार आहे, किंवा तूर मूग मिक्स डाळ घेतली किंवा मसूर डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. फक्त काय, हे वरण करण्याची पद्धत खूप वेगळी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा इथे मी वाटाण्याची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यामध्ये आपण हा कट केलेला कांदा घालायचा आहे. हा एक कांदा आहे कट करून घेतलेला आहे मी उभ्या स्लाईसमध्ये, तो घालून घेऊया. बारीक कट केला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं एक टोमॅटो घातला आहे, छान लाल टोमॅटो घालायचा आहे आपल्याला ह्या वरणासाठी. त्यानंतर बघा एक बटाटा साल काढून घेतलेला आहे, स्वच्छ धुतला आणि त्यानंतरनं जसा व्हिडिओ दाखवतीये अगदी त्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे थोडक्यात काय, छान असा बारीक बारीक हा बटाटासुद्धा आपल्याला कट करायचा आहे. तर पाहू शकता अगदी या पद्धतीने बटाटासुद्धा मी कट करून घेतलेला आहे. वाटाण्याच्या डाळीची जी चव आहे ना ती खरंच खूप जास्त छान असते. जर तुम्हाला वाटाण्याची डाळ मिळाली तर नक्कीच वाटाण्याच्या डाळीची ही रेसिपी करा. जर ही डाळ नसेलच तर मग तुरीची, मुगाची किंवा मसूरची अगदी तुम्हाला आवडेल, किंवा तिन्ही डाळी मिक्स घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे हा एक बटाटा छान असा मी कट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने बघा, अगदी बारीक बारीक. आता हा बटाटासुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. आता इथे बघा बटाटा घालून झाला. यामध्ये मी जवळपास दीड पेला इतपत पाणी घातलेलं आहे. तुमची डाळ किती आहे त्यानुसार तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. असं सुरुवातीला मीठ घातलं ना की मग वरण आळणी लागत नाही खाताना नंतर. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी हळद घालून घेतली आहे मी आणि अगदी थोडं हिंगसुद्धा घातलं आहे. आता आपण नंतर फोडणीला मग काय काय वापरणार, तुम्हाला वाटेल तर सगळं यातच टाकलं मग नंतर फक्त शिजवून असंच खायचं का, तर असं नाही आहे. ह्याची फोडणीसुद्धा स्पेशल असणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा मीठ छान असं मिक्स करून घेतलं मी संपूर्ण. ह्याच्या आपण तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया.
आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे बघा एक इंच आलं घेतलंय, अशा पद्धतीने कट करून घेतेय. आता तुम्ही म्हणाल एवढं मोठं मोठं आलं टाकणार का आपण, तर पुढे तुम्हाला समजेल मी असं का कट केलंय. जर आपण अद्रक तसंच ठेवलं ना तर ते व्यवस्थित बारीक होत नाही. आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचंय आणि जिन्नस थोडे आहेत त्यामुळे मग मी मिरच्यासुद्धा कट करून घेतेय, म्हणजे त्या व्यवस्थित वाटल्या जातील मिक्सरमध्ये. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. इथे मी जवळपास चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर लसूण घेतला आहे आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे बघा, कट करून घेतलं आहे खोबरं, किसून घेतलं तरी चालणार आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्सरला वाटून घ्यायचेत, पण पेस्ट करायची नाही आहे याची, थोडंसं ओबडधोबड अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. तर आता मी हे वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता तुम्ही आपलं वाटण वाटून झालेलं आहे हे. आणि बघा अगदी दाणेदार असं वाटलंय मी, बारीक वाटायचं नाही आपल्याला, दाणेदार असंच हे वाटण वाटून घ्यायचे. आता हे भांडं आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. तर बघा आपलं हे वाटून होईपर्यंत थोड्या वेळाने कुकर थंड झालेला आहे. एक पाच शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत, कारण की वाटाण्याची डाळ शिजायला वेळ लागतो, इतर डाळी तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आरामात शिजतात. पाच शिट्ट्यांमध्ये ही डाळ अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे बघा, अगदी मऊसूत शिजली आहे. ही थोडीशी फेटून घेते मी. जर तुम्हाला अशी फेटायची नसेल तर पुढे तुम्ही काय करू शकता ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला मी ही डाळ छान अशी फेटून घेते बघा अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही लगेच समजते की डाळ आपली व्यवस्थित शिजली गेली आहे. डाळ अशा पद्धतीने फेटून घेतली, पण आपल्याला जो बटाटा आहे ना तो असा अख्खा नको आहे, म्हणजे आपण मुळातच त्याचे लहान लहान काप केलेले आहेत, पण बटाटा कळला नाही पाहिजे की त्यात बटाटा टाकलेला आहे थोडक्यात. आणि वरण छान घट्ट होणार आपण बटाटा टाकल्यामुळे आणि वरणाची चवसुद्धा खूप जास्त बदलणार आहे. आता काय करायचं, पावभाजी मॅशर घ्यायचं आणि त्याने छान असं बघा हे मॅश करून घ्यायचं. म्हणजे काय होणार, कांदा, टोमॅटो आणि बटाटासुद्धा छान असा मॅश होईल या सगळ्यांसोबत. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी छान असं हे मॅश करून घेतलंय. तुम्हाला शेवटी दाखवते बघा, अजिबात यामध्ये बटाटा दिसणार नाही तुम्हाला. तर पाहू शकता तुम्ही इथे मी संपूर्ण डाळ अशा पद्धतीने मॅश करून घेतलेली आहे आणि बघा बटाट्याचे असे लम्स दिसत नाहीयेत. तर छान हे मॅश करून झाले आणि डाळ मस्त घट्ट दिसतीये बघा. आता खूप दाटसरपणा येतो. इतर वेळेस कोणतीही डाळ करताना तुम्ही बाकीचे जिन्नस नाही घातलेत, कांदा वगैरे, तरी बटाटा घाला, म्हणजे बघा खूप दाटसर अशी डाळ आपली तयार होते. आता इथे काय केलंय, कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घालून घेतले. तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता.
त्यानंतर मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की लगेचच जिरं घालून घ्यायचं. जिरंसुद्धा छान तडतडून द्यायचं. त्यानंतर असा भरपूर कढीपत्ता घालायचा यामध्ये. कढीपत्तासुद्धा बघा मस्त असा तडतडला आहे आपला. त्यामध्ये आपण लाल मिरची घालूया. इथे एक बेडगी मिरची होती माझ्याकडे, ती घातली आहे मी. नसेल नाही घातली तरी चालेल, पण अशी फोडणीमध्ये बेडगी मिरची पाव मिरची घातली ना की ती खायला खूप छान लागते नंतर. आता जो आपण ठेचा करून घेतला होता ना तो ठेचा घालून घ्यायचा आहे यामध्ये. आणि गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच हे छान असं परतवून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. मस्त असं परतलं गेलं आहे, अगदी परफेक्ट बघा. असं छान परतलं की मग मिरचीचा जो कच्चेपणा आहे ना तो नाहीसा होतो आणि मिरची जास्त तिखटसुद्धा लागत नाही. हिंग घातले, थोडीशी हळद घालायची आहे आणि हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीलासुद्धा हिंग आणि हळद घातली आहे तर थोडी कमीच घालायची नंतर घालताना. आता हे तेलावरती काही सेकंद फक्त परतवून घेतलं की लगेचच यामध्ये फेटून घेतलेली जी डाळ आहे ती घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघा ही डाळ घातली की यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्या. जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही ते सुद्धा मला कमेंट करून सांगत जा. त्याचबरोबर तुम्ही जर यापूर्वीचे माझे व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लीज ते सुद्धा नक्कीच बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आणि वरणाच्या भरपूर रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, जर तुम्ही त्यासुद्धा पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा नक्कीच एकदा चेकआउट करा. कारण की नेहमीचं तेच तेच वरण खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. काहीतरी असं छान केलं ना की मग दोन घास जरा जास्तीचे जातात. हे वरण भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत असं मस्त चुरून खाल्लं ना तरीसुद्धा खूप छान लागतं. ह्याला मस्त दणदणीत अशी उकळी घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आता चवीनुसार यात थोडंसं मीठ घालून घेऊया. आपण डाळ शिजायला टाकताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडं बेतात घालायचं. आता यामध्ये बारीक कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान असं वरण पुन्हा हलवून घ्यायचं. मध्ये मध्ये वरण हलवत राहा, म्हणजे डाळ खाली तळाला बसणार नाही, नाहीतर मग वरण लागू शकतं. आणि वरणाला फक्त उकळी आली म्हणून लगेच गॅस बंद करायचा नाही. एक दोन ते तीन मिनटं छान वरण असं उकळून दिलं ना मीडियम फ्लेमवरती की त्याला अजून दाटसरपणा येतो आणि वरण खायलासुद्धा असं रुचकर लागतं. त्यामुळे काही अशा छोट्या छोट्या टिप्स असतात त्यासुद्धा फॉलो करत जा. आणि मी व्हिडिओतनं सांगत असते काही छोट्या छोट्या टिप, म्हणून व्हिडिओ संपूर्ण आणि न स्किप करता पाहत जा. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत.